आमदार सुधीर गाडगीळ यांना सांगली शहर फास्ट फूड विक्रेता हातगाडी असोसिएशन, दयानंद हॉकर्स युनियनच्या वतीनं जाहीर पाठिंबा. सुधीर गाडगीळ मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील अशी ग्वाही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेटून दिली. संघटनेचे अध्यक्ष सुरेश टेंगले, अशोक सरगर, रघुनाथ सरगर, अस्लम शेख, हेमंत गोताड, इस्माईल वाटमोरे पखाली, सचिन तावशी, प्रकाश इंगळे, अनिल धुमाळ, संतोष नरडे, राजू पाटील, सागर पाटील, प्रशांत कांबळे यांनी सुधीर गाडगीळ यांना पाठिंब्याचं निवेदन दिलंय. फेरीवाला महामंडळ राज्य शासनानं स्थापन करावं, सांगलीत फूड कोर्ट उभं करावं, सांगलीतील 100 फुटी रोड तसंच MSEBजवळ फास्ट फूड कोर्ट स्थापन करावं, महापालिकेचे भुई भाडे कमी व्हावे अशा मागण्या संघटनेकडून सुधीर गाडगीळ यांना केल्या आहेत. निवडणुकीनंतर या सर्व मागण्यांबाबत आपण राज्य शासन, महानगरपालिका यांच्याकडे पाठपुरावा करू, त्या मार्गी लावू असं आश्वासन सुधीर गाडगीळ यांनी यावेळी संघटनेला दिलं. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य अविनाश मोहिते.